अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक एवढा सुंदर असा उपाय बघणार आहोत. अगदी साधा सोपा आहे, पण या उपायाने पती पत्नीमधील वाद नष्ट होतात. त्यानंतर घरामध्ये जे वैवाहिक जीवन आहे ते सुखमय होतं आणि तसेच नोकरी व्यवसायामध्ये जर तुमची प्रगती होत नसेल तर ती सुद्धा होण्यास मदत होते आणि या उपायाने आपल्याला नोकरी व्यवसायात भरभराट होते, घरामध्ये पैशांची आवक वाढते. आता आपल्याला करायचं काय आहे तो उपाय मी तुम्हाला सांगते. आता हा उपाय केव्हा करायचा, कसा करायचा व्यवस्थितपणे ऐकून घ्या. मध्ये मध्ये काय होतं कमेंट येते, त्यामुळे सुरुवातीपासूनच व्हिडिओ जर व्यवस्थित ऐकला तर सगळी माहिती मिळते. आता बघा, आपल्याला आपल्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये भरभराट करण्यासाठी, घरामध्ये जे काही आर्थिक समस्या असतील त्या निघून जाण्यासाठी, तसेच पतीपत्नींमधील वाद नष्ट होण्यासाठी, वैवाहिक जीवन सुखमय होण्यासाठी आणि लग्न जमत नसेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय फायदेशीर ठरतो. आता या उपायासाठी तुम्हाला सुरुवात जी करायची आहे ती शनिवारपासून करायची आहे. किती शनिवार करायचे आहे तर फक्त 5 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि या उपायासाठी जी वेळ आहे ती दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता. ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी लागणार आहे तुम्हाला पिंपळाचं झाड. आता पिंपळाच्या झाडाचं काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू बसलेले आहेत. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला पाण्यामध्ये दूध आणि थोडासा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर हे जे पाणी आहे, दूध आणि गूळ मिश्रित पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला मुळाशी व्हायचं आहे. खाली वाकून व्यवस्थित त्या मुळाशी हे पाणी व्हायचं आहे. त्यानंतर काळं तीळ तुम्हाला माहिती असेल, तीळ दोन प्रकारचं असतं, सफेद काळं. तर जे काळं तीळ असतं ते या ठिकाणी एवढंसं असं तीळ घ्यायचं आहे, साधारण 1 चमचा भर असं. ते आपल्या हातानेच ते पाणी वाहिल्यानंतर तिथे ते तुम्हाला काळं तीळ व्हायचं आहे. आणि हे तुम्ही पाणी वाहताना, तीळ वाहताना तुमच्या मनामध्ये सतत जप चालू पाहिजे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता हा मंत्र म्हणत ही प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. त्यानंतर हे झाल्यानंतर 11 प्रदक्षिणा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला तुमच्या मनामध्ये काय इच्छा आहे किंवा तुम्हाला काय पाहिजे आहे किंवा तुम्हाला कोणती इच्छा पूर्ण करायची आहे ते तुम्हाला मनोमन पिंपळाच्या झाडाला सांगायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू बसलेले असतात. आपण हे साक्षात भगवान विष्णूंना सांगत आहोत, परंतु पिंपळाचं झाड हे एक आपण म्हणतो ना, जिवंत दैवत आहे की जेणेकरून झाड जसं वाढतं त्याला पाणी लागतं, सगळ्या गोष्टी असतात. म्हणून याला सांगितल्यानंतर, पिंपळाच्या झाडाला काही गोष्टी सांगितल्यानंतर किंवा त्या सेवा केल्यानंतर प्रत्येक कार्य 100% पूर्ण होतं. हा एक अनुभवसिद्ध उपाय आहे आणि हा तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक जाणवेल. आता काय करायचं आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता 11 प्रदक्षिणा घातल्यानंतर तुम्हाला इथे हात जोडून तुमची इच्छा सांगायची आहे आणि इच्छा सांगितल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून तुम्हाला परत यायचं आहे. असं तुम्हाला 5 शनिवार करायचं आहे. मग तुम्ही कोणत्याही शनिवारपासून सुरुवात केली तरीही चालणार आहे. पिंपळाच्या झाडाचा हा उपाय तुमच्या घरातील सगळ्या नकारात्मक गोष्टी काढून टाकत असतो. का तर जे काही अडथळे येत असतात आपल्या कार्यामध्ये ते सुद्धा निघून जातात. म्हणून हा उपाय अतिशय फायदेशीर आहे आणि या उपायाने पतीपत्नीमधील वाद नष्ट होऊन त्यांचं वैवाहिक जीवन हे सुखमय होत असतं. नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला प्रमोशन मिळू शकतं, पगारात वाढ होऊ शकते आणि नोकरीमध्ये काही समस्या असतील किंवा आपले जे साहेब असतात किंवा वरची लोकं असतात ते आपल्याशी व्यवस्थित बोलत नाही, वागत नाही किंवा आपल्याला टॉर्चर करत असतात, असंही काही ठिकाणी असतं. तर याही समस्या या उपायाने नष्ट होत असतात. तुमचे जे म्हणजे साहेब वगैरे आहे, वरच्या लेवलला जे लोकं आहेत ते तुम्हाला त्रास देत असतील तर तो त्रास समूळ नष्ट होत असतो आणि ते आपल्याशी व्यवस्थित बोलायला सुरुवात करतात. म्हणजे त्यांच्या हातून आपलं प्रमोशन होत असतं किंवा काही गोष्टी चांगल्या घडत असतात. तर हा बदल या उपायाने घडत असतो. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय नक्की करून बघा, नक्की फरक जाणवेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.